नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्या व्लॉग्सवर. तर आज मी खूप महिन्यांनी व्लॉगिंग करते, म्हणजे मिनी व्लॉग तर मी करतच आहे, पण आज खूप दिवसांनी मी स्वतः असं कॅमेरासमोर येऊन बोलते आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे की आम्ही काही महिन्यांपूर्वी शिफ्ट झालेलो आहे. कुठे शिफ्ट झालो आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर हे असं आहे इकडचं आमचं किचन आणि आज संडे आहे, सो मस्त लेट उठली आणि इथे माझी जेवणाची तयारी सुरू आहे. इथे कुकर लावला आहे आणि आज मी बनवणार आहे सुकट आणि भाकरी, कारण चिकन खाऊन खाऊन खूप जास्त कंटाळा आला आहे. तर खूप दिवसांनी मी आज सुकट बनवते आणि मी भाकरीसुद्धा बनवणार आहे. म्हणजे हल्ली हल्लीच मी भाकरी बनवायला शिकली आहे. म्हणजे हार्डली मी 2 वेळा बनवली. पहिल्या वेळेला जेव्हा बनवली तेव्हा 2च भाकरी बनवल्या आणि मग त्याच्याच दुसऱ्या दिवशी मला थोडा कॉन्फिडन्स आला, सो मी 6 भाकरी बनवल्या आणि आज थर्ड टाईम मी भाकरी बनवणार आहे. तर माझी बहीण येते आहे, म्हणजे तिलासुद्धा सुट्टी आहे आणि तिचं थोडंसं काम आहे माझ्याकडे, सो मी तिला म्हटलं जेवायलाच ये. तर आता पटापट मी जेवणाची तयारी करते. कांदा ऑलमोस्ट कापून झालेला आहे आणि कुकरसुद्धा लावून झालेला आहे. सो आता पटापट मी जेवण बनवते, कारण मला भाकरीसुद्धा बनवायच्या आहेत. इकडे मी कांदा कापतीये कारण मला बनवायचे सुकट आणि इकडे कुकरसुद्धा लावून झालेला आहे. सो प्रतीक इकडे आता भाजी घेऊन आलाय. तर प्रतीक इकडे फळं घेऊन आलाय आणि इथे मी आता सुकट थोडी गरम करायला ठेवली आहे आणि कांदा टोमॅटो कापून झालाय, बटाटे चिरून झालेले आहेत. आता एक उकळी आली म्हणजे थोडंफार गरम झालं पाणी की मग सुकट काढायची, मग आपण दुसऱ्या भांड्यात फोडणीला टाकायची. सो गाईज, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात लसूण. लसूण मस्त तडतडला आहे, तर आपण कांदा टाकूया. त्याच्यात थोडं मीठ टाकूयात आपण, म्हणजे कांदा पचायला मदत होईल.
तर आता आपण त्याच्यात टोमॅटो घालूया. तर आता टोमॅटोसुद्धा छान पचलाय. आपण त्याच्यात मसाले टाकूया. आधी हळद, मग आपला लाल मसाला. मी इथे मिरची नाही टाकली त्यामुळे मसाला छोटे 3 चमचे टाकते. त्यानंतर धण्याची पावडर, मग जिऱ्याची पावडर. आणि ह्या स्टेपला मी लगेचच बटाटे घालते. बटाटे परतून झाल्यावर आता आपण ह्याच्यात सुकट घालणार आहोत. सुकट परतून आपली झालेली आहे. आता आपण झाकण ठेवूयात आणि वर पाणी ठेवूयात. वाफेवर मस्त आपण आता सुकट आणि बटाटे शिजवून देणार आहोत. तर आता आपली एक वाफ देऊन झाली आहे. मी थोडंसं मीठ टाकलंय आणि आता 2-3 कोकम टाकते. आणि आता आपण परत वाफ द्यायला ठेवूयात. आणि इकडे मी भाकरीसाठी पीठ गरम करत ठेवलंय. तर गाईज आपली सुकट होती आता आणि भाकरीसाठी पीठ गरम करत ठेवलंय. तोपर्यंत मी भांडी घासून घेते पटापट. सो गाईज इकडे माझी भाकरी बनवणं चालू आहे. एक भाकरी मी टाकली आहे इकडे.
अशी जवळ येऊन दाखव. सो इथे माझी भाकरी फुगलेली आहे. आहा हा, प्रतीक भाकरी फुगली. भाकरी फुगली म्हणजे आपली भाकरी तयार आहे. पण त्या भाकरीच्या पिठासाठी मोठी कसरत केली आहे मी. पीठ माझं खूप बरोबर नव्हतं झालं, फायनली झालंय. सो आता मी अशा पटापट भाकऱ्या करून घेते. सुकट रेडी आहे, वरण रेडी आहे, भात रेडी आहे. सो आता एवढ्या भाकऱ्या मला करायच्या. तर गाईज, दुपारी मस्त जेवण झालं आणि जेवताना मी व्हिडिओ काढायची विसरून गेले. सो मग जेवण झाल्यानंतर पटापट भांडी घासली, झोपली आणि आता संध्याकाळी उठून मी इथे चहा बनवते. खूप दिवसांनी मी अशी संडेला छान रिलॅक्स होऊन झोपलेले. सो मस्त वाटलं होतं. आता पटापट चहा बनवते.
गरम आहे.
कसं आहे?
छान आहे.
हसते म्हणजे गाणं आहे का?
तेवढा अगं पिलाच नाही. आधीच विचारलं.
चलो बाय बाय वैष्णवी, भेटू लवकर.
बाय, भेटू लवकर. बाय. इथून राईट ना, लेफ्ट राईट?
पोचल्या राईट, पोचल्यावर फोन कर.
हो, बाय.
बाय बाय. तर गाईज, मी अशी रेडी झाली. आता संध्याकाळचे 8 वाजलेत आणि आम्हाला जायचं आहे. प्रतीकची थोडी शॉपिंग बाकी आहे, कारण प्रतीकच्या भावाचं लग्न आहे पुढच्या आठवड्यामध्ये. तर आम्ही शॉपिंगला चाललो आहेत आणि तिथूनच आम्ही चाललो आहेत प्रतीकच्या मामाकडे, कारण आज मामीचा बड्डे आहे. सो पटापट शॉपिंग करू आणि मग आम्ही लगेचच तिथून मामाकडे जाणार आहोत. गाईज, आज संडे आहे आणि फुल रस्ता ब्लॉक झालाय. सो आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललोय. भरपूर ट्रॅफिक आहे. आता आम्ही इथे गिफ्ट घ्यायला आलोय.
हम्म. काय रेंजमध्ये ते? यामध्ये असं ग्लॉस मध्ये येतो का? ग्लॉस मध्ये थोडंसं.
येस,
फोटो काढ नाही. ठीक आहे ना?
बरोबर आहे.
सो गाईज, आम्ही गिफ्ट घ्यायला गेलेलो मामीला, पण मी अशी शॉपिंग करून घेतली आहे सगळी कॉस्मॅटिकची. आणि मग आम्ही आता प्रतीकला इथे शर्ट घ्यायला गेलेलो, ज्या कामासाठी आम्ही खरं तर बाहेर निघालेलो. आणि आता इथे मागे वॉचचं शॉप आहे, सो आता आम्ही ते घ्यायला तिकडे चाललोय, बघतो तिकडे ऑप्शन्स.
हा कॉर्ड्सच आहे ना?
हा, कॉस्ट आहे.
हा काय रेंजमध्ये म्हणाले? 5000.
9000.
तर गाईज, आम्ही शॉपिंग करून घरी आलो आणि त्यानंतर पटापट जेवलो आणि आता आम्ही चाललोय प्रतीकच्या मामीकडे. त्या लेट येणार होता, त्यामुळे घरी आता जेवूनच चाललोय आम्ही. सो आता डायरेक्ट तिकडेच भेटूयात. तर गाईज, आता आम्ही मामाच्या इथे पोहोचलेलो आहोत.
व्हिडिओ कॉल करतो मग.
आमटी व्हेज.
हॅलो.
सारखी.
फोटो काढ रे. आणि आपलं क्लिक करतो. आहे घ्या हो. हे बाबा, त्यांना आईची आठवण येते वाटतं.
आई या इकडे.
आजी कुठे, आजी कुठे?
आजी ये. आजीला लपाछपी खेळते का?
मी आता झोपेत उठली, तू घे घे रे घे, खरंच मी उद्या उद्या काढेन.
नाही, ये.
फोटो नाही, फोटो नाही काढायचा मामीला.
फोटो नाही काढायचे आजी.
फोटो नको एवढं तोंड धुवून नाही काढत फोटो.
जास्त नाही आता.
बाबा, फोटो पण काढा ना.
दिसतंय का तुम्हाला?
नाही काढतो ना.
रोहित दादाच्या फोनवर शूटिंग,
आई या इकडे.
या, उभे राहा.
ब्लॉग करतोय.
ए, उभे राहा.
बसा ना.
मगाशीच तयारी केलेली, आता सगळं काढलंय मी.
आज खूप दिवसांनी मी लॉंग ब्लॉग बनवते.
ए, उभे राहा, उभे राहा.
ये ग.
कानातलं घ्या ना.
आमचं ओवाळताना फोटो पाहिजे.
या एक.
तुम्ही बसा.
या.
आम्ही हातच लावतो. काढ ना पटकन. आम्ही तिकडे बघा.
तू पप्पा नको म्हणत आले.
Happy.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mami, happy birthday to you. You dear, may God bless you dear, may God bless you dear, birthday to you.
Thank you.
मामींना तू बरोबर हाच खायला आला.
तो खायला आला.
मग त्याला बोलते का पुढे कशाला गेलाय?
कुठेतरी गेलं.
आजी बोलला ना तिकडे लक्ष द्यायचं.
पकड रे.
नेहमीचा टॉपिक.
आता त्याला उत्सुकता लागली.
उत्सुकता लागली, मी पण लवकर जाणार.
कधीच बोलली 10 वाजता 10 मिनिटात आली मी.
हे अंगठी लेंगे तर पिंक कलरचे झाले.
चलो, बाय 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 बोला सर्वांनी.
Bye bye.
Bye bye bye.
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 चल मेरे बाय.